वजन वाढतंय, पोटावरची चरबी वाढली, आपण कमी खातोय तरी वजन का वाढतंय बरं, असा जर प्रश्न पडला असेल तर आज मी तुम्हाला त्याच्यावरती एक छानसा घरगुती उपाय घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy lifestyle. आज आपण बघणार आहोत पोटावरची चरबी कमी करण्यासाठी, फॅट कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये काय एक छोटासा बदल करावा, काय केला पाहिजे किंवा कोणत्या तीन गोष्टी ॲड केल्या पाहिजे ज्याने आपलं वजन हे कमी राहील किंवा कमी होईल. तर आज मी इथे तुम्हाला तीन अशा बिया सांगणार आहे ज्यांचा वापर तुमच्या आहारात केल्याने तुमचं वजन नक्कीच नॅचरल पद्धतीने कमी होईल. तर अजिबात व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली बी म्हणजे अळसी, म्हणजेच आपलं जवस, फ्लॅक्स सीड्स. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. हे बी आपण दररोज घेतल्याने आपल्याला भूक कमी लागते किंवा नेहमीच आपलं पोट भरल्यासारखं फील होतं. शिवाय याच्यामध्ये मेटाबॉलिझम वाढवण्याचं क्षमता चांगली असते, त्याच्यामुळे आपलं पचनशक्ती वाढते आणि अर्थातच आपलं वजन देखील कमी होतं. त्यामुळे या अळशी म्हणजेच आपल्या जवसाचा वापर आपल्या आहारामध्ये आपण नक्कीच करायला हवा. आता हे आपण घ्यायचं कसं आणि किती, तर आपण हे दररोज एक ते दोन चमचा घेऊ शकतो. हे तुम्ही एखाद्या स्मूदीमध्ये वापरू शकता किंवा ह्याची चटणी करून खाऊ शकता किंवा असंच तुम्ही हे भाजून देखील खाऊ शकता. एक चमचाभर हे भाजून ह्याची पावडर देखील करून ठेवली आणि ती देखील कोमट पाण्यामध्ये घेतली तरी देखील चालते. त्यामुळे अळशीच्या बिया म्हणजेच आपल्या जवस याचा वापर तुमच्या आहारामध्ये नक्की करा, कारण याच्याने तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आता नंबर दोन म्हणजे चिया सीड्स. चिया सीड्समध्ये देखील भरपूर प्रमाणात फायबर आहे, फायबरचा खजिनाच आहे जणू. त्यामुळे चिया सीड्सचा वापर एक तुम्ही करायचा आहे. चिया सीड्समुळे आपली पचनशक्ती सुधारते आणि भूक कमी होते. चिया सीड्स आता घ्यायचं कसं, तर तुम्ही हे नॅचरल पद्धतीने अगदी पाण्यात भिजवून अर्धा ते एक तास भिजत घ्यायला घालायचे आहेत आणि नंतर तुम्ही ते घेऊ शकता किंवा तुम्ही ते एखाद्या स्मूदीमध्ये देखील टाकून वापरू शकता. आता नंबर तीन म्हणजे पंपकिन सीड्स. पंपकिन सीड्स म्हणजे जणू मेटाबॉलिझम बूस्टरच आहे. पंपकिन सीड्स याच्यामुळे शरीरावरील जी सूज असते ती कमी होते, शिवाय जी चरबी असते ती देखील हळूहळू कमी व्हायला मदत होते. कोणताही त्रास न होता नॅचरल पद्धतीने आपलं वजन कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे ह्या तीनही बिया इतक्या फायदेशीर आहे की त्या तुम्ही आहारात अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने घेऊ शकता आणि हे आपण एकदम नॅचरल पद्धतीनं हे खाऊन नॅचरल पद्धतीनं आपलं वजन कमी करू शकतो. त्यामुळे या तीन बियांचा वापर तुमच्या आहारात नक्कीच करा आणि तुमचं वजन अगदी नैसर्गिक पद्धतीने कोणताही त्रास न घेता कमी करा.
अशा छान छान हेल्दी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण अशा छान छान हेल्दी टिप्स, ब्युटी टिप्स आपण या चॅनलवरती बघत असतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.